नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 6 जानेवारी 2025. आज महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे करमाळा. तूर आहे काळी, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7600 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. तुरीचा वाण लाल, आवक आलेली आहे 340 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8015 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 4250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तूर आलेली आहे 259 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7720 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8695 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीचा वाण लाल, आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6975 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे 163 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये.